मी अशोक चांगदेव मोरे आज रोजी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या हस्ते मुंबई येथील त्यांच्या शासकीय निवासस्थानी माझी राष्ट्रवादी काँग्रेस नेवासा तालुका अध्यक्षपदी त्यांच्या हस्ते निवड करण्यात आलेली आहे. प्रथमतः मी त्यांचे शतशः ऋणी आहे की त्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीवर ही इतकी मोठी जबाबदारी दिली आणि मी माझे भाग्य समजतो की त्यांच्यासारख्या हुशार, अभ्यासू आणि प्रशासकीय कामात जबरदस्त पकड असलेल्या नेत्यांसोबत मला काम करण्याची संधी मिळत आहे. त्यांनी दिलेल्या संधीचे मी निश्चितच सोने करणार आहे. तालुक्यातील गोरगरीब जनता, कष्टकरी, कामगार यांचे जे काही प्रश्न असतील त्यांनी माझ्यापर्यंत जरूर पोहोचावे किंवा आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुक्याचे अधिकारी, पदाधिकारी यांच्याशी संपर्क केला तर त्यांच्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम जरूर मी या पदाच्या माध्यमातून करणार आहे. तसेच या तालुक्यात श्री कपिलजी पवार असतील, आमचे जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे, अच्युत राव जाधव असतील आमचे उपजिल्हाध्यक्ष, आणि जे आजी माजी राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकारी, पदाधिकारी जुने नवे आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली नेवासा तालुक्यात संघटन वाढीचं आणि युवकांचे जुळवाजुळीचं काम मी जरूर करणार आहे. गाव तेथे शाखा, राष्ट्रवादीची गाव तेथे शाखा हा माझा प्रयत्न राहील आणि येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेवासा तालुक्यात एक प्रथम क्रमांकाचा पक्ष असेल असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो.